नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोममध्ये अक्षराला नोटीस दिल्यानंतर भुवनेश्वरीच्या प्लॅननुसार दुर्गी एका माणसाला पैसे देते आणि नोटीस देत म्हणते, हे घे आणि अधिपतीसनी नेऊन दे. तो जायला लागतो. दुर्गी म्हणते, ए डुसक्या, अर्धवट ऐकलं आणि निघालास होय. लक्षात ठेव, ही नोटीस फक्त अधिपतींच्या हातात द्यायची. जर काही गोंधळ केला ना तुझं काय करेल सांगता येत नाही, कळलं का? तो माणूस मान हलवतो आणि निघून जातो. अक्षरा अधिपतीला फोन करत असते पण फोन काय लागत नाही. हिरा म्हणते, लागला का फोन? नाही ना? ताई तुला कळत कसं नाही गं? अगं अधिपती जिजूंना नको आहे तू. बाबा हिला काही वाटत नाही का हो? किती निर्लज्जसारखी वागते. ते लोक हिला धुडकावतात आणि ही परत परत त्यांना खेटायला जाते. ताई तुला स्वाभिमान नावाची काही गोष्ट आहे की नाही गं? विद्या म्हणते, हिरा नीट बोल, तुझी मोठी बहीण आहे. हिरा म्हणते, मोठी बहीण आहे म्हणूनच सांगते, त्या अधिपतीला डिवोर्स पाहिजे ना तर देऊन टाका. बाबा म्हणतात, अक्षू हिरा बरोबर बोलते, आता बास, त्या डिवोर्स पेपरवर सही कर आणि सगळं संपून टाक. अक्षरा म्हणते, बाबा अधिपती असं करू शकत नाही. बाबा काहीतरी दगाफटका झाला, काहीतरी गडबड झाली आणि ती शोधल्याशिवाय मी काय शांत बसणार नाही. आता मात्र हिरा हादरते. भुवनेश्वरी चारुहासला म्हणते, तुमच्या सुनेला आम्ही उद्ध्वस्त करणार जशास तसं. चारुहास म्हणतो, मी असं काही होऊ देणार नाही. भुवनेश्वरी म्हणते, तुम्हाला विचारतच कोण? तो म्हणतो, तुझं कारस्थान मी अधिपतीला सांगेल. भुवनेश्वरी म्हणते, सांगून बघा, इतके दिवस ऐकलं नाही, आता काय ऐकणार? आणि ऐकायचं म्हटलं तर आम्ही ऐकू देणार नाही. आता हा डिवोर्स होणार म्हणजे होणार. तो माणूस जातो आणि अधिपतीला नोटीस देतो. अधिपती म्हणतो, काय आहे? तो म्हणतो, नोटीस. तो विचारतो, कसली नोटीस? तो माणूस म्हणतो, डिवोर्स पेपर. आता तर अधिपतीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर तो कोणी पाठवले डिवोर्स पेपर? तो माणूस सांगतो, अक्षरा मॅडमने. अधिपती मोठ्याने ओरडतो, ए काय बोलतोस? तो म्हणतो, हो मी कशाला खोटं बोलू, अक्षरा मॅडम माझ्या क्लायंट आहेत आणि त्यांनी तुम्हाला हे पेपर पाठवले आणि बघा ना त्यांची सही पण आहे. अधिपती पेपर झटकतो आणि बघतो तर अक्षराची सही असते. तो शॉकून म्हणतो, मास्तरीनबाईंनी सही केली, त्यांना डिवोर्स पाहिजे? पण हे कसं शक्य आहे? काल तर त्या बोलत होत्या मला काहीतरी महत्त्वाचं बोलायचं, हे तर नसेल ना? पण याचं कसं होईल? ते तर लई खुश होत्या. नाही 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 नाही, नक्कीच काहीतरी गोंधळ आहे. विद्या आणि अक्षरा बाहेर बसलेले असतात. विद्या म्हणते, अक्षू आता काय करायचं गं?
अक्षरा म्हणते, आई, मी अधिपतींशी बोलल्याशिवाय काही निर्णय घेणार नाही. अधिपती घरी येतो. भुवनेश्वरी बरंच काही भरवते. तर तो त्यासनी माझ्यापासून वेगळं व्हायचं ना, ठीक आहे, मी देऊन टाकतो. अक्षरा म्हणते, मी माझा संसार परत मिळवेल. आता भुवनेश्वरी पुन्हा चारुहासकडे जाते आणि त्याला चिडवते. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.